नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रेमात पडल्याच्या संशयावरून भावाने केली बहिणीची गळा आवळून हत्या. भंडारा जिल्ह्यातील धक्कादायक घटना. आपल्या लहान बहिणीचे गावातीलच एका तरुणासोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून मोठ्या भावाने चक्क बहिणीच्या गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्याच्या सोनील गावात घडली आहे. लहान बहीण गावातीलच एका तरुणाच्या प्रेमात पडल्याचा संशय भावाला होता. यातून बहीण भावामध्ये नेहमी खटके उडायचे. याच संशयातून भावानं सख्या लहान बहिणीसोबत पुन्हा एकदा वाद घातला. घरी कुणीही नसताना बहीण भावाचा वाद विकोबाला गेला आणि त्यात भावानं बहिणीची गळा आवळून हत्या केल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील वरठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनुली गावात घडली आहे. आशिष गोपीचंद बावनकुळे वय बावीस वर्ष असं आरोपी भावाचं नाव आहे, तर अश्विनी असं मृतक बहिणीचे नाव आहे. दरम्यान कुटुंबियांनी मुलीचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचा बदनाम करीत मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची तयारी सुरू केली होती. मात्र वरटीचे ठाणेदार अभिजित पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून आणि कुटुंबियाच्या उडवाउडवीच्या उत्तरानं पोलिसांना संशय आल्याने मृतदेह ताब्यात घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालयात मृतदेहाचं शवविच्छेदन केलं असता गळा आवळून हत्या केल्याचे स्पष्ट झालं. यामुळे पोलिसांनी भावाला अटक केली आहे.